गेल्या 4 दिवसांपासून मुंबईच्या आझाद मैदानात मराठ्यांचं आंदोलन सुरू आहे, तेही आरक्षणासाठी. मात्र हे आंदोलन आता भरकटतंय. मुंबईत आलेल्या मराठा कार्यकर्त्यांच्या वर्तवणुकीमुळे आंदोलनाला गालबोट लागतंय. नेमकं आंदोलक काय करत आहेत आणि जरांगे काय भूमिका मांडत आहेत, पाहूयात त्याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात Prahaar Newsline. Maratha आरक्षणासाठी आणि तेही ओबीसीतूनच हवं या मागणीसाठी manoj jarange patil यांच्या नेतृत्वाखाली आझाद मैदानात एल्गार पुकारण्यात आला. हे आंदोलन थांबावं यासाठी सरकारतर्फेही प्रयत्न करण्यात येत आहेत. मात्र जरांगे आपल्या मागण्यांवर ठाम आहेत. एकीकडे आरक्षणासाठी जरांगे ठामपणा दाखवत असले तरी मुंबईतल्या आंदोलनाला बेशिस्तचं गालबोट लागलंय. मुंबईतल्या रस्त्यांवर मराठा आंदोलकांचा गोंधळ, बेशिस्तपणा, असभ्यपणा दिसतोय. मुंबईत आल्या आल्या मनोज जरांगे यांनी कार्यकर्त्यांना शांततेचं आवाहन केलं होतं. तसंच मुंबईकरांना त्रास होईल असं वागू नका असं सांगितलं. मात्र कार्यकर्त्यांनी असभ्यपणा दाखवलाच आणि आंदोलनाची दिशा भरकटत आहे हेही दाखवून दिलं. मराठा आरक्षणाची लढाई जुनी आहे. 2018 मध्ये महाराष्ट्र सरकारने 16% आरक्षण जाहीर केलं. मात्र 2021 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने ते रद्द केलं. आज 10% आरक्षण देण्यात आलंय, मात्र ते उच्च न्यायालयात प्रलंबित आहे. कुणबी प्रमाणपत्र आणि ओबीसी कोट्यातून आरक्षण यासाठी जरांगे यांचा हट्ट आहे. मात्र न्यायालयानं असं आरक्षण देणं शक्य नाही असं म्हटलंय. तरीही मराठा आंदोलकांना हे वास्तव मान्य नाही. त्यामुळे जरांगे आणि मराठा आंदोलकांनी राज्य सरकारवर दबाव वाढवला आणि मुख्यमंत्री फडणवीस यांच्यावर उठसूट निशाणा साधला. ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही असं मुख्यमंत्री फडणवीस यांनीही स्पष्ट केलं. मात्र जरांगे ऐकण्याच्या तयारीत नाहीत, चर्चा फिसकटत आहे. त्यामुळे आंदोलनही भरकटत चाललंय. 29 ऑगस्ट 2025 पासून मुंबईच्या आझाद मैदानावर manoj jarange patil उपोषणाला बसले आहेत. आता त्यांनी पाणीही सोडण्याचा इशारा दिलाय. लाखो मराठा बांधव मुंबईत दाखल झालेत. आरक्षण मिळेपर्यंत मुंबई सोडणार नाही असा इशारा जरांगेंनी दिलाय. मात्र आता या आंदोलनामुळे मुंबईकरांना त्रास सहन करावा लागतोय. रस्ते रोको, रेल्वे रोकोचा इशारा आणि सार्वजनिक ठिकाणी गोंधळ घालणं या सर्व घटना मराठा समाजाच्या न्याय लढाईला कलंक लावत आहेत. मराठा आंदोलन भरकटत आहे हे स्पष्ट आहे. पत्रकार महिलांशी असभ्य वागणूक, माध्यम प्रतिनिधींना धक्काबुक्की करणं हे प्रकार वाढलेत. मुंबई मराठी पत्रकार संघाने याचा निषेध केलाय. जरांगे यांच्या कारवाईनंतरही मराठा आंदोलकांकडून प्रकार थांबलेले नाहीत. आंदोलक रस्त्यावर आंघोळ करत आहेत, सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकला जातोय, दारू पिऊन गोंधळ घातला जातोय, विना तिकीट रेल्वेतून प्रवास सुरू आहे. या घटना मुंबईकरांना त्रासदायक नाहीत असं म्हणणं योग्य ठरणार नाही. इतकंच नव्हे तर लालबागच्या राजाच्या दर्शनासाठीही गेलेल्या मराठी कार्यकर्त्यांनी एक मराठा लाख मराठा घोषणा दिल्या. या सर्व घटना मराठा आंदोलन भरकटत असल्याचे संकेत आहेत. मराठा आंदोलन भरकटत असल्याची काही कारणंही आहेत. जरांगे यांनी न्यायालयीन निर्णयांना जुमानलेलं नाही. आवाहन करूनही कार्यकर्ते ऐकत नाहीत. त्यामुळे त्यांचं नेतृत्व दिशाहीन होत चालल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. या आंदोलनात भामटे आणि कावेबाजांचा शिरकाव झालाय. ज्यांच्या या आंदोलनाशी काहीही संबंध नाही असे अनेक जण, मग ते राजकीय नेतेही राजकीय हेतूने या आंदोलनात घुसले आहेत असंही बोललं जातंय. अनेक महिने आंदोलन करूनही मराठ्यांच्या पदरी निराशा पडते, त्यामुळे असंतोष पसरत आहे. आंदोलनात गोंधळ उडालाय. हा गोंधळ आंदोलन आणि आंदोलकांचा बदनामी करणारा आहे. याचा लाभ काही राजकीय पक्षही घेत आहेत आणि हे लाभ विरोधकांच्या आरोपांमधून स्पष्टपणे दिसत आहेत. मराठ्यांना आरक्षण कायद्याने मिळवावं लागेल, रस्त्यावरून नाही, अन्यथा मराठा समाजाची ही लढाई व्यर्थ ठरणार आहे. उलट काही अप्रिय घटना घडल्या तर या आंदोलनाच्या यशापेक्षा अपयशाची जास्त चर्चा रंगेल. तेव्हा मोकाट सुटलेल्या काही कार्यकर्त्यांना आवरणं हे जरांगेंसमोर मोठी कसोटी ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं हे खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.